सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते. नाव विलास विठोबा बंडगर, मुक्काम पोस्ट करगणी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
ही जी ऊसाची व्हरायटी सर, ऊसाची व्हरायटी कोणती हो?
शहाऐंशी झिरो बत्तीस.
बत्तीस.
हां,
तुमची उंची किती आहे?
माझी उंची पाच फूट चार इंच.
हाय. आता ही ऊसाची उंची बघायला गेलो सर, ऊसाची उंची हातवर करा बरं, किती ऊस उंच आहे हो?
ऊस चौदा फूट आहे.
हां, चौदा फूट उंच आहे.
चौदा. हां.
कांड्या जर मोजा बरं सर त्यातल्या
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा.
किती?
पंधरा.
पंधरा कांड्या तयार आहेत, आहे का नाही?
हो,
आणि वर जर चाल बघायला गेलो तर चाल कशी चालू आहे अजून?
सरळ आहे.
कोणतं एकसारखे
अजून चाल म्हणजे वाढ चालू आहे, आहे का नाही?
चालू आहे, वाढ चालू चालू आहे.
ही कांडी लागण केली होती का?
कांडी लागण केली.
कांडी
कांडी लागण केली होती.
हा, कांडी.
सरीतलं अंतर किती आहे असं?
साडेचार फूट.
साडेचार फूट आहे.
हम्म.
ज्यावेळेला लागण केली त्यावेळेस महिना कुठला होता सर?
ऑगस्ट महिना होता.
ऑगस्ट म्हणजे थंडीचा महिना, पावसात
हम्म.
पंधरा ऑगस्ट.
पंधरा ऑगस्ट आहे का नाही? पंधरा ऑगस्टमध्ये लागण केल्यानंतर ऊसाची एवढी फुटवी निघतात का हो?
नाही, कमी निघते जरा.
आहे का नाही?
हम्म.
आता ह्यात फुटवे संख्या जर मोजा बरं, एका गड्ड्यात किती फुटवी ती?
तशी गड्डा धरा.
तो गड्डा धरा बरं. हां,
एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा बारा बारा
किती? बारा फुटवे आहेत.
हां,
त्याचं पेऱ्यातलं अंतर बघा बरं सर किती आहे?
एक.
सा सायन्स आहे.
सहा इंच आहे, म्हणजे एक इथीच आहे, आहे का नाही?
हम्म. हो, ठीक आहे.
आणि एकाच ऊसाचं नाही तर सगळे ऊस एकसारखे आहेत,
सगळे
सारखेच आहे,
आहे का नाही? तुम्ही किती वर्ष झालं ऊस शेती करताय,
सगळे सारखे आहे.
ऊस आता मध्ये दुष्काळामुळं करत नव्हतो, आधी करत होतो ऐंशी पंच्याऐंशी जरा.
पंच्याऐंशी पण
आहे का नाही?
हो, दुष्काळी.
आटपाडी तालुका म्हणजे दुष्काळी, कवठेमहांकाळ, आटपाडी आणि जत, म्हणजे ह्या तीन तालुक्यात रडलं तर सुद्धा डोळ्यात पाणी येत नाही, तरी सुद्धा एवढा सुंदर ऊस कसा काय आला आपल्यात?
हम्म. जत. नाही नाही, आता तसं म्हणजे
टेंभूच्या पाण्यामुळे बराच फरक पडलेला आहे
कृषी अमृत soil charger technology.
हां,
आणि त्यामुळे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी जे खतं, हां हां खतं वगैरे जे आहेत ते आहेत
वैदिक टेक्नॉलॉजीचा वापर केला. बर, कधी वापरली खतं?
खतं बाळ बांधणीच्या वेळी, मोठ्या बांधणीच्या वेळी,
हां, बर.
लागणीच्या अगोदर पन्नास पोती टाकली होती सॉईल
अगोदर
सुरुवात किती पोती?
चार्जर. पन्नास पोती.
पन्नास पोती वापरली आणि नंतर
हो, नंतर पन्नास साठ वापरली होती.
साठ पोती. अशी
हा,
बाळ बांधणीच्या वेळी
टोटल किती पोती वापरली हो सर?
एकशे दहा पोती वापरली.
एकशे दहा पोती. किती एकर क्षेत्र आहे सर आपले?
ही नाही, सत्तर गुंठ आहे.
दोन एक
सत्तर गुंठे.
हम्म
सत्तर गुंठ्याला टोटल एकशे दहा पोती वापरली.
एकशे दहा फूट.
एवढी जास्त पोती वापरण्याचा फायदा काय झाला का हो?
फायदा झाला की ऊस जलद वाढला.
निश्चित.
वाढला.
हो, ऊस हा दहा महिने पूर्ण
किती महिन्याचा ऊस आहे हा?
दहा महिने.
झाले.
दहा महिने पूर्ण झाली. दहा महिन्यात जर सर अशी चौदा फूट उंची झाली. आता हार्वेस्टिंगला आता आपला ऊस चालू आहे का नाही?
हो
आता आपण इथं बघतोय सर, इथं मुळ्या काढलेल्या आहे का नाही, काढून मुळ्या ठेवल्यात.
हो.
अशा लागून मुळ्या कधी पडायच्या का हो अगोदर?
नाही,
ते जरा थोडा फरक पडतो.
अंतर असायचा आहे का नाही?
हो,
बराच बराच फरक पडला.
एवढा दाट ऊस कसं काय पडतोय बरं?
हे खोडवा फुटवा चांगला निघाला.
हां
फुटवा चांगल्या निघाल्यानंतर बाळबांधणीच्या वेळेला जे आम्ही डोस आणि योग्य वेळी बांध बाळबांधणी केली, त्यामुळं फुटव्याची संख्या वाढली.
हां हां वाढली.
हम्म हम्म
आपण हा जो वैदिकचा बेसल डोस दिला सर, वैदिकचा बेसल डोस दिल्यामध्ये आपल्याला काय बदल काय जाणवतो का?
बदल जाणवला की
निश्चित.
काय जाणवतोय?
जे फुटवा निघाला होता ती एकसारखा सगळा वाढत गेला, कमी जास्त काय झालं नाही.
हां, आणि
आणि फुटवा नंतर आम्ही पाला
झालं नाही
फोटो वाढला, पेर वाढलं, उंची वाढली.
काढला.
आहे की नाही?
आणि
आपल्या आटपाडी तालुक्यात आता ऊसाचं प्रमाण आता वाढायला लागले
हो,
हो,
आहे की नाही? सगळ्यांची ऊस अशी आहेत का हो?
कमी जास्त आहेत की ही ज्यांनी वापरले ती जैविक टेक्नॉलॉजी
असतील कमी जास्त. जे एक्झॅक्ट कॅल्क्युलेशन करून करतात ना, त्यांचं त्यांना पॉझिटिव्ह रिझल्ट मिळतो, मिळायला पाहिजे.
हम्म मिळतो म्हणजे कॅल्क्युलेशन मिळायला पाहिजे आहे की नाही? म्हणजे कॅल्क्युलेशन म्हणजे कसं काय केलं पाहिजे सर? कॅल्क्युलेशन काय वाटते तुम्हाला?
आता जे वै वैज्ञानिक हे टेक्निक जे नवीन आलेलं आहे त्याचा फॉलोअप करायचा प्रयत्न केला पाहिजे.
वैदिक हां केला पाहिजे आपल्या भागात. सर तुम्ही ऊस शेती किती ठिकाणी फिरून बघितली हो? आता पण तुम्ही मगाशी म्हणाला की नदी काठला सुद्धा असा ऊस बघायला मिळत नाही
नाही, बऱ्याच ठिकाणी आम्ही जास्तीत जास्त
बघितले शंभर एकर जर बघितले असेल आम्ही.
आहे की नाही?
कृष्णाकाठ आणि भीमाकाठ
हो,
हां बघताय आहे की नाही?
एवढंच आम्ही बघतोय. हा नाही, ही आमचा म्हणजे बरा आहे, चांगला आहे.
असा ऊस कुठे बघायला मिळाला का हो? चांगला आलाय.
हो
आपल्या गावात पंचकृषीतले सगळे शेतकरी बघायला येतात प्लॉट, त्यांची प्रतिक्रिया काय?
हो, येते. हो, चांगला आहे म्हणते.
चांग चांगलं आहे. काय दिलं, कशा प्रकारे, कुठलं खत दिलं,
हां
हा
टेक्निक कुठलं वापरलं वगैरे विचार.
हां विचारतात सगळेजण. सगळ्यापेक्षा वेगळं पण वेगळं दाखवते.
हो,
आपण ऊस आता कारखान्याला जातोय का हो?
नाही बेण्याला.
हा बेण्यासाठी लागवडीसाठी जातो.
लागवड म्हणजे लागण करायसाठी चाललंय. लागणीसाठी ऊस का जातो
ऊस चांगला असल्यामुळं
हम्म
आहे की नाही?
लागणीसाठी जातो.
आपल्याकडे बराच ऊस अजून शिल्लक आहे आटपाडी तालुक्यात.
हो,
सगळ्यांचा ऊस बियाण्याला चाललाय का आता? नाही जात.
नाही.
नाही नाही चांगला ऊस असल्यामुळे जातो तो.
ज्याची क्वालिटी चांगली ती बियाण्याला जातो ऊस.
आणि हे कोळेकर बंधूच आमच्या ऊस नेतात.
बर,
मग त्यांच्याकडूनच आम्ही घेतानाही घेतला होता आणि आता देताना सुद्धा त्यांनाच दिलाय.
त्यांनाच दिला.
ते आता इतर ठिकाणी लागण करणार.
त्यांना तुम्ही दिला का त्यांनी मागितला?
तर त्यांनी विचार येऊन विचारणा केली आणि आम्हाला वाटलं की बाबा चला, म्हणजे योग्य वेळी दिलं तर काय, म्हणजे आमचाही तोटा त्यात होणार नाही, त्या दृष्टीने आम्ही त्यांना दिलं.
हा बरोबर आहे.
सर नमस्ते. तुम्ही हा प्लॉट बियाण्यासाठी घेतलेला आहे का नाही?
हा, बियाण्यासाठी.
तुम्ही किती वर्षाला हा बिझनेस करताय सर?
ही आठ नऊ वर्ष झाली की बिझनेस करतो.
करताय म्हणजे आटपाडी तालुक्यात किती तालुक्यात तुम्ही काम करताय?
हो, आपण सगळं आटपाडी तालुका करतोय, सांगोला ह्याच्यातला चौकडला ऊस आपण नेतो.
हां, आहे का नाही? म्हणजे जवळजवळ तुम्ही तीन ते चार तालुक्यातलं बियाण्याची ऊस घेताय.
हो हो घेतोय.
किती वर्षाला बिझनेस करताय सर म्हणला?
ही आठ नऊ वर्ष झाली.
आठ ते नऊ वर्षाला बिझनेस. असा ऊस तुम्हाला कधी बघायला मिळाला का हो?
हो, नऊ वर्ष. नाही नाही, असं ऊस कधीच आपण हे केलं नाही, बघितलं नाही.
नाही का बरं?
नाही, ऊस त्या मागचा हो, ही ऊस आपल्याला कसं आहे, जनावर चारायला पण मऊ एकदम हा ऊस आहे, हडकी नाही काय नाही.
हां,
आणि दुसरं कसं आहे, बियाण्याला पण चालतो ना ऊस.
चालतोय.
हा.
म्हणजे जनावरांसाठी चाऱ्यासाठी पण चालतो.
हो, चाऱ्यासाठी पण चालतो.
बरं, दहा महिन्यात ऊस एवढी उंची कधी ऊसाची बघितली होती का हो तुम्ही?
नाही नाही, नव्हते बघितले, नाही बघितले.
हां, तुमची उंची किती आहे?
माझी उंची असेल साडेपाच फूट.
आहे की नाही?
हो.
आज हात जरी वर केला तर एवढे काळोखी आणि ह्या टेम्परेचरमध्ये, ह्या वर्षी टेम्परेचर किती होतं?
चाळीसच्या वर.
टेम्परेचर भरपूर होतं.
चाळीस चाळीस बेचाळीस टेम्परेचर होतं.
हो, होतं की.
ह्या टेम्परेचरला एवढी ग्रीनरी आणि एवढी म्हणजे कवकवीत ऊस हे आटपाडी तालुक्यात बघणं शक्य आहे का हो सर?
हा. नाही नाही, आटपाडी तालुक्यात पहिल्यांदाच मित्र ऊस आहे अशी इकडे.
तालुक्यात पहिल्यांदा बघितला.
हा, तालुक्यात पहिल्यांदा.
बरं, ह्याचं ॲव्हरेज काय वाटतंय तुम्हाला? आता आपण किती टन किती गुंठे तुटलेला आहे?
याला काय हे तरी पण तुटला असले की अकरा ते बारा गुंठे आसपास तुटला असेल.
हां, तुटलाय.
हो, तुटला.
गुंठ्याला किती किती निघाला?
दोन टनावरून एकवीसशे बावीसशे आसपास आवरे निघतो.
एकवीसशे ते बावीसशे.
हो, तेवढं निघते.
किती किती दिवसात? दहा महिन्यात.
दहा महिन्यात.
हाच जर ऊस जर कारखान्याला गेला असता, समजा कारखान्याला ऊस किती महिन्यात जातो?
कारखान्याला चौदा महिने पूर्ण लागते, तेरा चौदा महिने लागते, त्याच्या तर जाऊ शकत नाही, नाही जाऊ शकत.
लागते, जाऊ शकत नाही. जर हा आपण जर कारखान्यासाठी ऊस ठेवला असता तर गुंठ्याला किती ॲव्हरेज पडला असतो?
हा, गुंठ्याला आवरेज पडला असतं का, पण कसं आहे, त्याचं खाली ऊस एकदा पडला का नाही, उंची आहे ती खाली पडला ही का दशी पडाही चालू होत्या.
हम्म, बर.
आणि याचा एक काय होतो फायदा ह्या ऊसापासून, ही दोन वेळा एका वर्षात म्हणजे दोन वेळा पीक आपल्याला येऊ शकतं हे.
हं,
म्हणजे आता कसं दहा महिन्यात तुटला, परत दुसऱ्या दहा महिन्यात हाय असं ऊस येतो ना लवकर तुटल्यामुळे
पुढच्या दहा महिन्यात आणि आपण लगेच हा असं खोडवा घेऊ शकतोय.
हायच घेऊ शकतो.
बर,
आणि ऊस कसं कवकवीत आहे पण एकदम एक नंबर ऊस आहे ना चांगला, जनावर खायला हे.
हां, काय रेटने घेतला सर?
ऊस आपण अठ्ठावीसशे रुपये टनान घेतला.
अठ्ठावीसशे रुपये टनाने घेतला.
हा,
तुम्हाला आता हे सत्तर गुंठ्यात काय अपेक्षित, किती टन अपेक्षित वाटते?
सत्तर गुंठ्यात तरी पण एकशे साठ सत्तरच्या आसपास जाईल.
एकशे साठ ते एकशे सत्तर टन.
सत्तर टन आसपास हो जाईल.
टोटल पैसे किती झाले हो सर?
हा, अंदाज पैसे उचलली तरी पण याचं एक सव्वा चार साडेचार साडेचार पावणे पाच लाखापर्यंत जाईल.
अंदाज किती पैसे होतील?
पाच लाख रुपये धरून चालेल.
पाच लाख रुपये जर साहेब सत्तर गुंठ्यात झालं तर ऊस शेती परवडते फायद्याची का तोट्याची?
हो, तेवढं निघते.
फायद्याचे.
फायद्याची.
हो, बरोबर.
बरेच शेतकरी म्हणतात ऊस शेती परवडत नाही आता.
कसे नाही, दोनदा गेल्यावर पैसे किती झालं?
हा,
नाही, कोणत्याही गोष्टीची काळजी घेतली ना फायद्यात फायदा असतो.
दोनदा गेल्यावर. हा,
आणि योग्य पोषण दिलं पाहिजे सर.
हा, अर्थात
काय झालंय विषय लोकांचा?
ज्या त्या टायमिंगला केलं म्हणून होणारच हो.
हा हा,
वनस्पती असो, माणूस असो, पोषण व्यवस्थित केलं तर त्याचा फायदाच होतो.
नाही काय पण असू दे, मग तिथं वनस्पती असू दे किंवा माणूस असू दे किंवा प्राणी असू दे, त्याचं जर वेळच्या वेळ जर
हो, माणूस.
मला काय म्हणायचं आहे, रासायनिक पेक्षा तुमचं हे वैदिक अं, जैविक आहे ना, हे फार अतिशय चांगलं आहे.
संगोपन केलं. हम्म, हा, वैदिक.
तुम्हाला वैदिकची माहिती कशी कळाली सर?
कळायला म्हणजे आता आमच्या म्हणजे गोठोगडी साहेब आहेत आणि आम्हाला माहितच आहे की थोडं थोडं शिकलोय की.
बर, मग घुटुकडे साहेबांचा तुम्ही डाळिंबाचा प्लॉट बघितला होता का?
होय होय बघितलं होतं.
त्यांचा प्लॉट बघून तुम्हाला काय वाटलं?
थोडं चालू असताना बघितलं होतं, थोडा चालू असताना.
बर, माल जाताना तुम्ही बघितला होता.
होय बघितलं होतं.
आपल्या पंचकृषीत कोणाचं डाळिंब नाही असं त्यांचं डाळिंब होतं आणि अजून पण आहे, आहे की नाही?
होय एक नंबर डाळिंब होतं, डाग नाही काय नाही, एक साईज सारखी होती.
बर, ह्यात तुम्हाला किती वर्ष झालं तुम्ही एस सी टी वैदिकचा वापर करताय सर?
नाही आता ह्याच्या अगोदर एकदा केलं, ही पहिलीच वर्ष आहे.
म्हणजे पहिल्याच वर्षी.
हा
टोटल शेती किती आपल्याला सर?
आता आम्ही चौघ भाऊ आहे, आम्हाला सगळ्याला अठरा एकर आहे.
हां, टोटल अठरा एकर आहे.
हा
वापर चालू करायला चालू करून किती वर्ष झाली?
आता ह्याच वर्षी करतोय ना.
किती एकराला वापरलं?
हे आता आम्ही दोन एकर आणि तिकडे एक बारका आहे छोटा, एक एकराला आहे, त्याला वापरले.
बर बर, टोटल आता सुरुवातीला तीन एकरालाच वापरायला चालू केले.
तीन एकराला वापरले. हा
तुम्हाला सुरुवात करताना असं वाटलं नाही का सर ही नवीन टेक्नॉलॉजी आहे, अगोदर आपण पारंपरिक शेती, तुमचं वय किती आता?
नाही करून तर बघूया, असं आहेच की, करून तर बघूया.
बर बर
ते ना आज माझं वय आता एकोणसाठ आहे.
बर, आता तुम्ही अगोदर रासायनिक शेती केली होती, एकदम वैदिकडे का वळाला?
एकोणसाठ. होय किती नाही नाही, ती आम्हाला माहितच आहे ना रासायनिक ह्याचं काय, करून तर बघूया म्हणतोय की, म्हणून बघितलं आणि त्याचा फायदा झाला.
हा बर, हा हा हा. हे जे पान आहे सर, आता पान तुम्ही काढलं आहे का नाही, त्याची उंची किती आहे बघा बरं सर, खाली टाकवा बरं.
खाली पाच फूट, पाच साडेपाच फूट
उंची पावणे सहा फूट आहे. माझी माझी उंचीच पावणे सहा फूट आहे.
किती तुमची? आणि त्याच्या पण वर आहे, जवळजवळ सहा फुटाचं पान आहे.
वर आहे. हो, सहा फुट असतो.
म्हणजे ऊसामध्ये एवढं मोठं पान कधी बघितलं होतं का सर तुम्ही?
नाही ही पान आहे ना, इथनं जळजळ जातं पुढं.
हा,
हे आता पूर्ण सहा फूट हिरवा आहे, जळत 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 जाते,
काय होते काय होते पान करपत जाते.
करपत जात,
करपत जाते.
बर, मग आता पान हे काय करपलं नाही बरं?
ही ही पूर्ण आहे, शेवटपर्यंत पूर्ण हिरवा आहे.
कुठेही करपलेलं नाही.
त्याची रुंदी बघा बरं किती, पा किती बोटं बसतात त्याच्यावर?
ही तीन इंच आहे, तीन
किती? तीन बोटं बस,
हो, तीन बोट बस.
तीन बोट म्हणजे तीन. हा हा
तीन इंची बसते आहे का नाही? एवढं रुंदीला पान कधी बघितलं होतं का ऊसाचं?
नाही रुंदीला नसते, कमी असते,
आणि जाडीला किती?
जाडीला बरंच आहे.
असं पान असं वर धरा बरं, खडं धरा बरं असं वर पान, जसे तलवार उभी राहत्या तशी पान सुद्धा उभं राहते आहे की नाही?
हा हो
आता ह्यात कुठलं जरी आपण हे ऊस बघायला गेलो तर अगदी असा स्ट्रेट आहे उभा.
हो
किती महिन्याचा ऊस आहे सर?
दहा पूर्ण दहा महिने.
दहा महिने पूर्ण झाले.
हा
बरं, तुम्ही युट्यूबचे व्हिडिओ कधी बघितले, किती बघितले सर आतापर्यंत?
वीस वीस पर्यंत बघितले.
वीस भर बघितले असेल आहे की नाही?
हो
आपल्या त्या व्हिडिओमध्ये आणि आपल्यामध्ये काय वेगळं पण काय जाणवते?
व्हिडिओ आहे तसाच आहे.
तसाच आहे. बरेच शेतकरी म्हणतात की युट्यूबला येणारे व्हिडिओ सगळे फेक असतात, पैसे देऊन कर,
हो ऊस बी तसा आहे. हे कसं असते इथं आता आपण फळात आलो की तोड तोड चालू आहे, तिथं असते.
म्हणजे माणूस खोटं बोलत का पीक खोटं बोलत
अहो आता आपण रानातच आलोय की, म्हणणाराला करता बी येत नाही, नुसतं म्हणत बसायचं असं असते, करायला लागते.
आहे का नाही? <laughs> आहे का नाही? करायला लागतंय.
होय रात्री दोन वाजता आम्हाला पाणी कुठं पोचले नाही बघायला लागते, तर येते नाही येत नाही.
बर, नाहीतर येत नाही घरात बसून कुठली.
रात दोन वाजू द्या, एक वाजू द्या, नाही बारा वाजू द्या, आपल्याला अंदाज आहे बाबा सरीत पाणी पोचले का नाही बघायचं आत बसून, आणि मगच येते.
हा बर, हा मग आपण आटपाडी तालुक्यात एवढं दुष्काळ पट्ट्यात एवढी चांगली शेती कशी काय केली सर?
आता सगळे तुमच्या मुळे म्हणा, तुमचं जे ज्ञान आहे किंवा आमचं काय असेल किंवा आम्ही घेतलेली काळजी असेल.
हा हा, राम सरांनी जी आपल्याला टेक्नॉलॉजी दिली ती अतिशय सुंदर.
हा, रामसरांचं बी मी ऐकले की भेटायला असतो की.
बर, चर्चासत्राला आला होता, त्यातून तुम्हाला काय शिकायला मिळालं?
हो, चर्चा तर आलतो की. जिथे योग्य वेळी योग्य, आता आमच्या भावाने जे सांगितलं योग्य वेळी निगा केली पाहिजे, जे पाहिजे ते घातलं पाहिजे, तेव्हाच एवढी मोठं येते.
हा हा. बरेच शेतकरी म्हणतात की रासायनिक शिवाय शेती होऊ शकत नाही, ऊस शेती तरी होऊ शकत नाही.
रासायनिकला आता ही चांगला पर्याय आहे.
बर
रासायनिकच्या पुढे जाऊन आपण ते करायचं आहे ही
बर.
रासायनिक ती तेवढ्या पुरते येते की असं शेवटपर्यंत हिरवं राहणं किंवा ताट होत राहणं, पेरं मोठं होणं, लांबडं होणं, हे असं होत नाही रासायनिक.
हा हा. बर.
ते पुढे एवढे एवढे येते आणि बारीक येते.
आपल्या एका कांडीमध्ये केमिकलच्या किती कांड्या बसतात हो?
त्याच्यात आता मला वाटतं दोन तर बसते.
दोन बसतात त्या.
हो, ह्यात तीन बसते
बर, म्हणजे आपलं नुसतं ऊसच नुसतं पेरच मोठं नाही तर ऊस पण त्या पटीत मोठा आहे,
आणि खाली आहे तेवढाच वरपर्यंत आहे.
आहे का नाही?
हो, हा गाडीला
बर, एकसारखा ऊस आहे. बर बर. तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळालं?
आम्हाला मार्गदर्शन आमचे गुटवडे साहेब आहेत.
हा.
तिथं गावातच दुकान असल्यामुळे आम्ही रोज तिथं येणं जाणं उठणं बसणं असतं.
बर
कधी काय वापरायचं, कुठं काय वापरायचं, रासायनिक चर्चा थोडी होतच असते.
बर
आम्हाला हे तंत्रज्ञान त्यांच्याकडून थोडं मिळत, त्यामुळं आता आम्ही चालू आहे.
बर बर. चल ठीक आहे, नमस्ते. नाव पत्ता सांगायचं.
गुटवडे, पाटवाडी, जिल्हा सांगली, नव्याण्णव एकवीस एकोण अडतीस चौदा.
हा, मोबाईल नंबर सांगायचा. तर आपल्या भागातील जे काही ऊस शेतकरी किंवा दुष्काळ पट्ट्यातील जे काही शेतकरी आहेत, तुम्ही काय संदेश द्याल सर त्यांना?
यांनी आता ही सगळं रासायनिक सोडा.
रासायनिक पद्धतीचा अवलंब एवढे दिवस लोक करत होते, तर आता बदल करणं काळाची गरज आहे.
हा
जगा जगाचा दृष्टिकोन बदलत चाललेला आहे.
हा
त्याच्यापासून होणाऱ्या रोगराई वगैरे या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यापासून मुक्तता हवी असेल, चांगलं जीवन जगायचं असेल तर तुम्हाला सेंद्रिय किंवा वैदिक पद्धतीनं ही शेती करणं गरजेचं.
हा. गरजेचं आहे. बरेच शेतकरी म्हणतात की सर रासायनिक शिवाय शेतीच होऊ शकत नाही, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
असं नाही ना, असं नसतं.
हा
ते टेम्पररी तुम्हाला जेव्हा रासायनिक खतं वापरतो त्याचे ॲडव्हर्स इफेक्ट असतात, इमिजिएटली तुम्हाला दिसत नाहीत, पण ते शरीराला हानिकारक असेल.
हा हा. बर, बरोबर आहे. आणि ही एका पिढीसाठी नाही सर, मातीला पण अपायकारक आहे ती, आहे का नाही?
हो, वाढतं.
तर माती आपल्याला जर मातीमध्ये काय बदल जाणवले का ह्या वर्षी?
हो,
हा
या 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 खतामुळे ना
माती पूर्ण पोकळ रान राहते,
हा.
मातीचा पोत पोत सुधारल्यासारखं वाटतं.
पोत सुधारल्यासारखा वाटतंय.
आता यानंतर आम्ही नक्की निश्चित टेस्ट करू, मातीचा पोत सुधारल्यासारखं वाटतं.
हा, सुधारतोय. आणि आणि पाण्याचं पाण्यामध्ये काय बदल जाणवला का? पाणी जास्त मागतंय का कमी मागतंय, ह्याचा अभ्यास केला का सर?
पाणी कमी मागते,
पाणी कमी वापर,
कमी पाण्यात येते शेती, म्हणजे
कमी पाणी.
कमी पाणी.
कमी पाण्याची शेती करायची असेल तर वैदिक शेती केली पाहिजे.
आपण आता बेचाळीस टेम्परेचर मध्ये कमीत कमी पंचवीस दिवसांनी एक पाळी देतो.
हा, किती दिवसात ना?
पंचवीस
म्हणजे सरासरी एका महिन्यात एक पाणी देत होतो.
एक पाणी देतो.
बर, ह्या टेम्परेचरला.
बेचाळीस टेम्परेचर. हा, बेचाळीस टेम्परेचर आपल्या आमच्या तालुक्यात.
बर, ह्या अगोदर सर आपण ऊस शेती केली होती आहे का नाही?
हो, केली.
त्यावेळेला अगोदर किती दिवसाला पाणी फिरवायला लागत होतं?
पाणी चालूच असायचं की ते पाट पाणी असायचं.
हा, बारा पंधरा दिवसांनी
हा
पाट पाण्यानं काय सरळ होत नव्हतं ना.
बर.
मग आता कसं राहतंय, बाकी सगळे यंत्रणा राबवल्यामुळं पुंगळी पद्धत असो किंवा ड्रीप असो, पाणी लगेच बुडक्यापर्यंत जाते.
हा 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 आणि खताचं मॅनेजमेंट जे आपण वैदिक पद्धतीने केलेलं आहे त्यात पण वेगळं, आणि जे काय आपण पोषण दिलं ते योग्य पद्धतीने दिलेलं आहे आणि त्याला पोट भरून दिलेलं आहे.
आताच मॅनेज. हा,
बऱ्यापैकी शेतकरी ऊस शेतकरी काय करतात सर की त्याला वैदिक टेक्नॉलॉजी वापरतात, नाही असं नाही, परंतु अगदी मापक घालतात त्यांना.
माप घातल्यावर मिलिटरीत पोरगा जातो का?
हा
किरकोळ घालायचं, मिलिटरीत गेला पाहिजे, कसं जाणार?
बर, अपेक्षा मोठी आहे त्या आणि घालताना अगदी बर, मग कसं घातलं पाहिजे?
हा, कमी घालायचं असं होत नाही ना. घाल घातलं बी पाहिजे तेवढं.
नाही, त्याला जास्तही गरज नाही, पण आवश्यक आहे तेवढं दिलं.
हा, ज्या पटीत आपण उत्पादन करणार आहे त्या पटीत त्याचं घातलं पाहिजे.
त्याच्या रिक्वायरमेंटनुसार खत पाणी याचे जर
हा,
व्यवस्थापन केलं. ड्रिप ड्रिप ऍप्लिकेशनला काय दिलं सर?
ड्रिपला नाही, आम्ही पुंगळी पद्धत
कॉप कॉप सिस्टम
त्याने काय दिलं?
टॉप सिस्टम आम्हाला सॉइल चार्जर वीस लिटर केला.
पाट पाण्यात काय दिलं? हा, त्याचा त्याचा फायदा काय झाला आपल्याला?
ते टाकल्यानंतर आमचा ऊस उंची आहे ना, त्यामुळे वाटते.
हा, वाढली.
हा,
तुम्हाला वेगळं म्हणजे असं सोडल्यानंतर तुम्हाला वेगळं पण काय जाणवलं होतं? मगाशी म्हणत होता.
वेगळं पण म्हणजे काय, ते सॉइल चार्जर सोडल्यानंतर एकदम महिन्याभरात वाढला ना, वाढ.
हा, ऊस वाढला, जे काय खत घातलं होतं आपण वैदिकचं ते बेस्ट सोडून लागू झाला आणि एकदम वाढीला वाढीला लागला.
हा, लागू लागला, वाढेल लागला.
म्हणजे ॲव्हरेज एक एका ऊसाचं किती ते
काटा किती झाला?
एक गाडी भरली आणि दुसरी गाडी वेटिंगला आहे.
ॲव्हरेज पंचवीस आहे आणि ॲव्हरेज पंधरा ऊस आहेत एका मुळे
हा,
आता आपण ह्यातला एक ऊस काढलेला आहे की नाही, त्याच्या कांड्या मोजा बरं किती आहेत कांड्या?
होय. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा.
सोळा.
सोळा कांडे आहेत आहे की नाही? वाडा काढून सोळा कांडे आहेत. आपण जे ऊस दिला ते वाड्यासकट दिलाय आहे की नाही?
हा वाढ हो
वाडा काढल्यानंतर ह्याचं वजन जरा सांगा बरं सर किती.
अडीच किलो झालं.
अडीच
बघा की काटावर ठेवा सर, ऊस आपण काट्यावर ठेवलेला आहे इथं आहे की नाही?
हा बघा,
दोन पॉईंट चारशे आहे की नाही?
हम्म
प्लस वाढ
जर वाड्यासकट केला असता तर किती किलो झाला असता?
आणि चारशे ते पाचशे ग्राम
तीन किलो वर जात, तीन
किती?
वाढ, तीन किलो
किलो वर, तीन सव्वा तीन किलो पर्यंत जात.
तीन किलोच्या वर गेला.
चारशे ते पाचशे ग्राम वाढ,
हो,
आपण सरासरी सर अडीच किलो धरू आहे की नाही?
हा
वाड्यासकट जर अडीच किलो धरलं तर एकरात ऊस किती झाले हो?
हा
एकरात चाळीस ते पंचेचाळीस हजार ऊस झाले आहे की नाही?
पंचेचाळीस हजार
हो,
अडीच किलो धरलं तर किती ॲव्हरेज झालं? शंभर टन.
शंभर टन दहा महिने.
किती महिन्यात? दहा महिन्यात.
हा, दहा.
आहे असं जरी ॲव्हरेज झालं तर आपण दहा महिन्यात सर शंभर टन ॲव्हरेज काढतोय.
पण
हो, शंभर टन.
पण तेव्हा कारखान्याचा रेट साधारणपणे एकतीसशे ते बत्तीसशे रुपये.
बर.
आता आपण दोन महिने अगोदर देतोय आणि तो वाढत आहे.
होय. आणि पैसे वापरायला मिळतात ना सर, कारखान्याला ऊस गेल्यानंतर दोन महिन्यानंतर पैसे येतात.
हा, आणि त्याचा फायदा पुढ-, पुढील पिकासाठी होतोय. दहा महिने ते पीक काय निघालं, पुढच्या दहा महिन्यात दुसरं निघेल.
हा, दुसरं नाही, म्हणजे एका वर्षात आपण दोन दोन वीस महिन्यात दोनदा आपण पीक घेऊ शकतोय.
दोन पिकं, दोन पीक घेऊ शकतो.
तर आपल्याला सर असा ऊस तुम्ही अडीच महिने अडीच किलोचा ऊस कधी बघितला होता का?
नाही नाही अडीच किलो
तुम्ही किती वर्ष झाले बिझनेस करताय करताय हे की नाही?
हे आठ नऊ वर्ष झाली. हो, नऊ
असा अडीच किलोचा दहा महिन्यातला ऊस कधी बघितला होता का?
नाही बघितलं.
आणि आपण हा चांगला असा नाही, सरासरी ऊस काढलेला आहे, आहे की नाही?
सरस ऊस आहे सगळा.
सरास हाय अशी सगळी ऊस आहे.
हो, हाय. सर.